नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. तुम्हाला चहासोबत बिस्किट खायला आवडतं का? मग आज आपण भारतातील टॉप फाईव्ह बिस्किट कंपन्यांविषयी जाणून घेणार आहोत. या कंपन्यांनी भारतीय लोकांच्या मनात आणि चहाच्या कपात एक खास जागा निर्माण केली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि शेवटी तुमचे आवडते बिस्किट कोणते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नंबर एक, पार्ले. भारताची सर्वात जुनी आणि लोकप्रिय बिस्किट कंपनी म्हणजे पार्ले. एकोणीसशे एकोणतीसमध्ये सुरू झालेली ही कंपनी आपल्या पार्लेजीच्या बिस्किटमुळे घराघरात पोहोचली. जगभरात सर्वाधिक विकले जाणारे बिस्किट म्हणून पार्लेजी प्रसिद्ध आहे. त्याशिवाय क्रॅकजॅक, हाईड अँड सीक आणि मोनॅको ही उत्पादनही लोकप्रिय आहेत. नंबर दोन, ब्रिटानिया. ब्रिटानिया ही भारतीय बाजारात मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध असलेली कंपनी आहे. एकोणीसशे अठरामध्ये सुरू झालेल्या या ब्रँडच्या Good Day, Bourbon, Marigold, Treat आणि न्यूट्रीचॉईस यांसारख्या बिस्किट्सना लोक प्रचंड पसंती देतात. नंबर तीन, सनफिस्ट. सनफिस्ट ही I T C ग्रुपची कंपनी आहे. त्यांच्या Sunfeast Dark Fantasy, Mom's Magic, Bourbon आणि मारी लाईट बिस्किट्सना ग्राहकांची मोठी पसंती आहे. चॉकलेट फ्लेवर्ड बिस्किटसाठी हा ब्रँड प्रसिद्ध आहे. नंबर चार, प्रिया गोल्ड. प्रिया गोल्ड ब्रँडने butter bite, Bourbon, Marie light यांसारखी चविष्ट बिस्किट्स बाजारात आणली आहेत. ही कंपनी आपल्या बटर बिस्किट्स आणि केकसाठी प्रसिद्ध आहे. नंबर पाच, अनमोल. पूर्व भारतात प्रसिद्ध असलेली ही कंपनी आता देशभरात प्रसिद्ध होत आहे. अनमोल ड्रीम लाईट, लेमन माझा आणि यम्मी यांसारखी बिस्किट्स लोकांना खूप आवडतात. तर मित्रांनो, ही होती भारतातील टॉप फाय बिस्किट कंपन्यांची माहिती. यापैकी तुमचे आवडते बिस्किट कोणते? तुम्ही कोणते बिस्किट सर्वाधिक खाता? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत मिठास बिस्किटसोबत चहाचा आनंद घ्या.